तर होळीचा महिना चालू आहे आणि माझ्याकडून तुम्हा सर्वांना
होली हॅपी होली.
भावांनो होळीचा हा पावन उत्सव चालू आहे आणि बर्मुडामध्ये आज आपण धुरंडा करून टाकू. आपण आज खेळणार आहोत solo versus squad rank match. त्यासाठी मी घेतलेला आहे काचकुरी आणि सगळ्या रंगाचा बाप म्हणजे बेंदाडी रंग. हा रंग मी घाण आळ्या झालेल्या गटरीमधून आणलेला आहे. चला तर गेममध्ये जाऊया. आज तर मी बंद्यांना बेंदाडीचा वास देऊ देऊ मारणार. तर भावांनो मी परत आलो पीकवरती आणि मी सोलो खेळतोय, कारण हर टायमाला नुबडे टीममेट येतात आणि त्यांच्याबरोबर खेळून मी सुद्धा नुबडा झालो असतो, म्हणून मी लावलाय सोलो मॅच.
बात तो सही है। <laughs>
फटाफट गन उचलूया आणि सगळ्या बंद्यांना हॅपी होली बोलूया. आपण घेतलेली आहे एम पी फोर्टी आणि समोर आपला पहिला शिकार. बुरा ना मानो होली है और आपको पडी एक गोली है. इथं मी एवढ्या फास्ट बंदा मारला की बंदा पण विचारात पडला असेल.
बा क्या होता है यू गया कहाँ? हम्म।
तर मी सोबत घेतलेली आहे दोन गुलालाची थैली, एक लाल दुसरी पिवळी. ह्याला लावूया लाल कलरचा गुलाल, बाकीच्या बंद्यांना लावलेला आहे पिवळा. बघा लावला ना लाल लाल. तुमचा भाऊ जे बोलतो ते करतो. तर बघा इथं दोन बंद्यात जोरदार भांडण चालू होती
तू तो गया बेटे.
आणि भांडण सोडवायला मी हर हर महादेव म्हणून उडी मारतो, पण समोरचा बंदा मला आवरणार नव्हता. बघा कसा धप्पा धप्पा गन चालवत होता. मग ह्याला मी नीलकंठधारी हरिओम ठसठस बाबांचा महाप्रसाद दिला आणि म्हणलो झोप आता शांततेत. तेवढ्या तिथं एक बंदा येतो, धप्पा घालतो याला. नरमीत गरमी मस्तपैकी चार किल झालेले आहेत आपले पीकमध्ये. तर बघा इथं मला बंद्यांचा पायाचा आवाज येतो. बंदा शोधायला मी उडण तस्करी लावतो आणि ही उडण तस्करी बंदा शोधायच्या ऐवजी भिंतीला जाऊन पप्पी देते.
बाबू.
पीकच्या मी बाहेर येतो आणि मला समोर दिसते टुकटुक रिक्षा आणि रिक्षात बसल्यावर आपला हाय पिंग होतो. याच सिच्युएशनवरती मला गरेनासाठी एक गाणं सुचतं.
Anana pateye apati ke ketna apatia apati ke ke ku apati to apati kut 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 apa Ayo Rudi, Rudi.
Anata pacaye apa te ke na apa dia apa te ke ke tu apa di to apa te good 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 apa dia.
मी परत पीकवरती येतो आणि इथं एका महान पुरुषनी झोन सीटर ऑन केलंय. ह्या झोन सीटरचं एवढंच काम राहतं की दिवारच्या आरपार असणारे बंदे आपल्याला दिसतात. आणि इथं एक बंदा माझी मारायला थांबलेला, तो मला तिथं शोधत होता आणि मी त्याची मागून मारून घेतो.
देखा आपने लापरवाही का नतीजा है।
मला कळतं की इंस्टाग्रामचा सब पता चल रहा है वाला कॅरेक्टर माझा पत्ता लावण्याची कोशिश करतोय. हलकासा डॅमेज देऊ आणि किल आपल्या ताब्यात घेऊ. तिकडून इकडं बदक पावलांनी आलोच होतो की इथं केली हातात मग धरून आपल्यावर पाणी ओतायला थांबलेली. तिने मला नाही भिजवलं, पण मीच तिला भिजवून टाकली गनच्या स्प्रेने. आणि तिचा किल केल्यानंतर मला एवढंच बोलायचंय की
अरे बड़ा कमजोर लेग पीस है, इस मुर्गी को पोलियो हो गया था क्या?
तर आपल्या दिलाची राणी केलीचा किल केल्यानंतर आपण आलेलो आहोत हा डॅम. तर इथं सहा बंदे अजून जिवंत आणि आपले झालेले आहेत आठ किल. आणि मी थोडं झोनच्या आत जाण्याचा प्रयत्न करतो. तेवढ्यात एक बंदा माझ्यावर धडाधड दोन गोळ्या झाडतो. आणि मला माहीत होतं की समोरच्या घरात बंदा आहे, पण त्याचं लोकेशन माहीत नसल्यामुळं मी कोपऱ्यात येऊन हील करायला लागतो. तेवढ्यात बंदा मागून येतो आणि माझा क्रोनो कॅरेक्टर बंदा मला क्रोनो कॅरेक्टरच्या आत येऊन मारून गेला. हा बंद्याने मला मारलं ना, हा बंदा बी नसतो वाचित. बघितलं भावांनो, किती काली जुबान आहे माझी, बोलताच मेला ना. बरं असो भावांनो, होली सणावरती हा व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न केलता. व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि गेम प्ले थोडा पण आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करा. भेटूया अशा नवीन व्हिडिओमध्ये. काळजी घ्या.